नमस्ते बालमित्रांनो, आजच्या बालमेळा या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. बालमित्रांनो, आजच्या कार्यक्रमात आपण ऐकूया जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगण तालुका अहिल्यानगर इथल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेली बालनाटिका अष्टावधानी शिवराय. यामध्ये सहभागी होत आहेत अथर्व अशोक चांदणे, शंभू सागर चांदणे, अनुष्का संदीप हिलगुडे, समर्थ बाळकृष्ण कदम, प्रिया गणेश गोलवड, प्रिया रवींद्र कदम, चैतन्य राहुल चांदणे, आयुष संतोष चांदणे, अक्षरा संदीप चांदणे, रुचिता गणेश कदम, सम्राट सुभाष चांदणे, आरोही शिवाजी चांदणे आणि रुद्र संदीप हिलगुडे. या बालमित्रांसमवेत सहभागी शिक्षक आहेत श्रीयुत नारायण मंगलाराम आणि श्रीयुत ज्ञानेश्वर चेडे सर.
माझे नाव अनुष्का संदीप हिलगुडे
आणि मी अथर्व अशोक चांदणे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगण.
आम्ही सादर करत आहोत
श्रुत नाटिका अष्टावधानी शिवराय. महाराष्ट्र हे नाव नुसतं उच्चारलं तरी छाती अभिमानाने फुलून येते.
आणि नसानसात उत्साह संचारतो. ही भूमी केवळ दगड धोंड्यांची नाही,
तर ही भूमी आहे त्यागाची, पराक्रमाची आणि निसीम भक्तीची.
अगदी खरं आहे अनुष्का. शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधले आणि स्वातंत्र्याची ज्योत पेटवली. पण या महाराष्ट्राचा इतिहास केवळ तलवारच्या पात्यापुरता मर्यादित नाही.
या मातीला संतांची भूमी म्हटले जाते.
ज्ञानोबा तुकोबांच्या अभंगवाणीने इथल्या माणसांना जगण्याचं तत्वज्ञान दिलं.
वारकरी संप्रदायाने खांद्यावर पताका घेऊन समतेचा संदेश दिला.
आणि याच अध्यात्माच्या जोरावर मनगटात बळ एकवटून मराठ्यांनी अटकेपार झेंडे रोवले.
भारताला आजचे रूप दिले.
विचार करा, ज्या दिल्लीने कित्येक वर्ष भारतावर राज्य केले त्या दिल्लीच्या तख्तावर सुद्धा मराठ्यांचा जरब निर्माण झाला.
मराठ्यांच्या घोड्यांच्या टापांनी नर्मदा ते कावेरीपर्यंत मुलूख दणाणून सोडला.
पण मित्रांनो, महाराष्ट्र फक्त रणांगणावर लढला नाही,
तर तो वैचारिक आघाड्यावर तितक्याच ताकदीने लढला.
हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. इथे लेखणीची धार तलवारीपेक्षा जास्त तीक्ष्ण होती.
महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारख्या महामानवांनी अनिष्ट रूढी परंपरांच्या छाताडावर प्रहार केले.
अगदी बरोबर. शिक्षणाची कवाडे सर्वसामान्यांसाठी खुली केली.
सावित्रीबाई फुलेंनी शियनाचा मारा सहन करून स्त्री शिक्षणाची पहिली ज्योत पेटवली.
म्हणूनच तर आज मुली इथे दिमाखात उभ्या राहून बोलू शकतायत.
लोकमान्य टिळकांचा स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हा सिंहनाद असो,
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा त्याग असो,
देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात महाराष्ट्राचा वाटा सिंहाचा राहिला आहे.
इतकेच नाही तर साहित्य, कला, संगीत आणि क्रीडा क्षेत्रातही महाराष्ट्र नेहमीच अग्रेसर राहिला आहे.
कुसुमाग्रजांची कविता असो, पुलंचे विनोद असो, लता दीदीचा स्वर असो किंवा क्रिकेटच्या मैदानातील सचिनची फटकेबाजी,
या मातीने देशाला हिरे दिले आहेत, कोहिनूर दिले आहेत.
म्हणूनच गोविंदाग्रज आपल्या कवितेत या मातीचे वर्णन करताना म्हणतात,
राकट देशा, कणकर देशा, दगडांच्या देशा,
नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा.
बाहेरून कठोर दिसणारा पण आतून मायेचा ओलावा जपणारा
अन्यायाविरुद्ध पेटून उठणारा पण संकटात जगाचा पोशिंदा होणारा
असा हा आपला महाराष्ट्र.
चला तर मग आजच्या कार्यक्रमातून आपण त्याच
गौरवशाली, पराक्रमी आणि संस्कृती संपन्न महाराष्ट्राच्या इतिहासाचे पाने उलगडूया.
ज्या मातीत जन्मलो त्याच मातीचा अभिमान बाळगूया.
जन्मलो त्याच मातीचा अभिमान बाळगूया.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
पण चारशे वर्ष, तब्बल चारशे वर्ष मराठी मुलूक पारतंत्र्याच्या अंधारात श्वास पडत होता.
परक्यांच्या आक्रमणाने सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यातून रक्ताचे ओघळ वाहत होते.
कोणालाच खात्री नव्हती की उद्याची पहाट उगवेल की नाही.
मराठी मुलखाच्या तेजस्वी सूर्याला जणू ग्रहण लागले होते.
देवळाचे कळस कोसळत होते आणि रयतेचा आक्रोश असं म्हणतात घुमत होता.
पण म्हणतात ना, काळोखाच्या गर्भातच असतो उद्याचा उषःकाल.
अगदी अशाच वेळी वेरूळच्या कर्तबगार भोसले घराण्यात
एक आशेचा किरण जागा झाला
हिंदवी स्वराज्याचे संकल्पक शहाजी राजे यांची दूरदृष्टी
आणि त्यांच्या सोनेरी कुशीतून स्वराज्याचे स्वप्न साकार होणार होते.
त्या राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांची तपश्चर्या फळाला आली.
तो सोन्याचा दिवस उगवला. एकोणवीस फेब्रुवारी शिवनेरीवर सनई चौघडे वाजू लागले.
सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात आनंदाची लाट उसळली.
कारण पुत्र फक्त जिजाऊंना झाला नव्हता, पुत्र फक्त शहाजीराजांना झाला नव्हता,
तर पुत्र झाला होता त्या निधड्या छातीच्या सह्याद्रीला.
पुत्र झाला होता अवघ्या महाराष्ट्राला स्वराज्याचा सूर्य उगवला होता.
सह्याद्रीची गर्जना आणि भवानी मातेचा आशीर्वाद घेऊन जन्माला आले ते वादळ म्हणजे
कुळवाडी भूषण, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज.
अथर्व. शिवाजी महाराज केवळ एक राजा नव्हते, ते एक विचार होते.
आज जगभरातील व्यवस्थापन तज्ञ ज्या गोष्टीवर संशोधन करतात,
त्या गोष्टी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या स्वराज्यात अंमलात आणल्या होत्या.
अगदी बरोबर अनुष्का, महाराजांचे व्यवस्थापन हे अचूक होते
शून्यातून विश्व निर्माण करणे कोणाला म्हणतात?
हे शिवरायांनी जगाला दाखवून दिले.
साधन सामग्री तुटपुंजे सैन्य थोडे तरी बलाढ्य मुघल.
आणि आदिलशाही सल्तनतींना गुडघे टेकायला लावले. हे शक्य कशामुळे झाले?
ते शक्य झाले त्यांच्या आजोड युद्धनीती गनिमी काव्यामुळे.
समोरचा शत्रू आवाढव्य हत्तीसारखा असेल तर आपण वाघाच्या चपळीने लढायचे.
हे सूत्र त्यांनी ओळखले. सह्याद्रीचा भूगोल हाच त्यांनी आपला रक्षक बनवला.
कधी लपून कधी अचानक हल्ला करून तर कधी तह करून त्यांनी शत्रूला जेरीस आणले.
जगाच्या इतिहासात गनिमी काव्याचा असा प्रभावी वापर व्याख्याचित पाहायला मिळतो.
आणि फक्त जमिनीवरच नाही तर ज्या काळात समुद्र ओलांडणे पाप मानले जात होते
त्या काळात महाराजांनी ओळखले की ज्याचा आरमार त्याचा समुद्र.
त्यांनी स्वराज्याचे स्वतःचे आरमार उभारले, जलदुर्ग बांधले
आणि परकीय आक्रमणांना समुद्रातच रोखून धरले.
ही होते एका द्रष्टा राजाची दूरदृष्टी.
पण मित्रा, महाराज फक्त लढवय्ये होते का?
नाही, ते एक उत्तम प्रशासक होते. रयतेच्या भाजीच्या देठाला हात लावू नका अशी सक्त ताकीद देणारा हा राजा.
दुष्काळात शेतकऱ्यांना मदत करणे असो, स्त्रियांचा सन्मान करणे असो, महाराजांनी कल्याणकारी राज्याची खरी व्याख्या जगाला शिकवली.
त्यांच्या राज्यात जात पात नव्हती, भेदभाव नव्हता.
अठरा पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन त्यांनी स्वराज्य उभारले.
म्हणूनच आजही इतक्या वर्षानंतर जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराज हे नाव घेतो
तेव्हा मान पाताराने झुकते आणि छाती अभिमानाने फुलून येते. म्हणूनच आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करताना त्या युगपुरुषाला, त्या जाणत्या राजाला वंदन करणे आपले कर्तव्य आहे,
ज्यांचे नाव ऐकताच अंगात वीरश्री संचारते,
ज्यांच्या पराक्रमाने दिशाही उजळून निघते,
असा कुलवंत सिंहासनाधीश्वर राजाधिराजा योगीराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी आपण नतमस्तक होऊया.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.
महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती स्वर्णरत्न श्रीपती अष्टावधान अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्राशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 श्री श्री
महाराज गणपती गजश्वपती प्रजापती स्वर्ण रत्न श्रीपती अष्टावधान अष्टप्रधान शास्त्र प्रौढ सिंहासनाधीश योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की
जय, जय जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.
आज आम्ही तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अशा गुणाविषयी गोष्ट सांगणार आहोत, त्यामुळे ते केवळ एक राजा नाही तर अष्टावधानी महापुरुष ठरले.
अष्टवधानी म्हणजे काय माहिती आहे? ज्याचं लक्ष एकाच वेळी आठही दिशांना असतं.
जो एकाच वेळी अनेक कामं अचूक करतो तो अष्टावधानी.
बरोबर. तीनशे पन्नास वर्षापूर्वी शिवरायांनी जे केले ते आज जगाला थक्क करणार आहे.
महाराजांचे व्यक्तिमत्व, त्यांची बुद्धी, त्यांचं मॅनेजमेंट कसं होतं चला पाहूया. शिवरायांच्या काळात थेवेनो नावाचा एक फ्रेंच प्रवासी भारतात आला होता. त्याने महाराजांना प्रत्यक्ष पाहिले होते.
अरे वा, मग तो काय म्हणाला महाराजांबद्दल?
तो लिहून ठेवतो. महाराजांचे मध्यम होते पण ते इतर लोक लोकांपेक्षा उजळ होते, तेजस्वी होते, त्यांचा वर्ण गवाळ होता आणि सर्वात महत्वाचं म्हणजे
काय?
तो म्हणतो, त्यांचे डोळे खूप तीक्ष्ण होते, त्यांची बुद्धी चाणक्यासारखी होती, त्यांच्या नजरेतून कोणतीही गोष्ट सुटू शकत नव्हती आणि त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच किंचित हास्य असायचं.
खरंच बुद्धी इतकी तल्लख की मोठे मोठे शत्रू त्यांच्या समोर हतबल व्हायचे.
ओ, फक्त दिसलं नाही तर महाराजांची शिस्तही कडक होती.
शिस्त म्हणजे काय ग?
त्या काळी इतर राज्यांचे सैनिक लुटालूट करायचे, त्यावरच जगायचे.
पण आपल्या राजाने नियमच बदलला.
कोणता नियम?
क्रोस्मेदो गालगे नावाचा एक फ्रेंच प्रवासी सांगतो की शिवाजी महाराज आपल्या सेनेला भरमसाठ पगार देत असे आणि तो पगार कधी मिळायचा माहितीये?
कधी?
महिन्याच्या पहिल्या तारखेला प्रतिपदेला.
काम करणाऱ्या माणसाला वेळेवर दाम मिळाला तर तो जीव ओतून काम करतो.
हे महाराजांना पक्क माहित होतं, त्यालाच आज आपण इन्सेंटिव्ह म्हणतो.
वा, म्हणजे वेळेवर पगार आणि कष्टाला दाम.
म्हणूनच मावळे स्वराज्यासाठी जीव द्यायला तयार असत.
पण मित्रांनो, स्वराज्याची खरी ताकद होती माहिती आणि नियोजन.
पण मित्र
म्हणजे कायले?
महाराजांचं सूत्र होतं सत्तर टक्के प्लॅनिंग आणि तीस टक्के ऍक्शन.
कोणतीही मोहीम करण्याआधी महाराज पक्की माहिती काढायचे.
सुरतेची मोहीम आठवते?
हो, सुरतीच्या मोहीममध्ये प्लॅनिंग करण्यासाठी बहिर्जी नाईक यांना पाठवलं होतं.
सुरतेमध्ये कोणाच्या घरात किती पैसा आहे याची इत्यंभूत बातमी बहिर्जींनी काढली होती.
आणि त्यामुळे काय झालं?
त्यामुळे महाराजांना नेमकी माहिती मिळाली की मुघल सुभेदार इनायत खान पाच हजार सैनिकांशी बसलाय.
अचूक माहितीमुळे महाराज सुरतेवर चालून गेले आणि प्रचंड खजिना स्वराज्यासाठी आणला. यालाच म्हणतात लीडिंग बाय फ्रंट.
महाराज नुसते आदेश देत नसत, बसरूरच्या मोहिमेत ते स्वतः समुद्रातून गेले होते.
जो राजा स्वतः संकटात पुढे उभा राहतो त्याच्यासाठी प्रजा काहीही करते.
आणि बाल मित्रांनो, महाराजांची दृष्टी समुद्रापार होती.
त्यांना माहित होतं की ज्याचा आरमार त्याचा समुद्र.
हो, पण त्या काळी आपल्याकडे जहाज बांधायला माणसे कुठे होती?
इथेच तर महाराजांचं ट्रान्सफर ऑफ टेक्नॉलॉजी दिसतं.
म्हणजे काय?
म्हणजे काय?
महाराजांनी आरमार उभा करताना पोर्तुगीज लोकांची मदत घेतली.
लुईस फर्नांड आणि त्याचा मुलगा त्यांना कामाला ठेवलं.
मग म्हणूनच आज महाराजांनी आपल्या स्थानिक लोकांना त्यांच्या हाताखाली कामाला लावलं.
पाच सहा महिन्यात आपली माणसं जहाज बांधायला शिकली.
जेव्हा ते पोर्तुगीज पळून गेले तेव्हा आपल्या माणसांनी स्वतःची जहाज बांधली.
इतकंच नाही तर किल्ल्यावरून दगड फेकण्यासाठी महरेबी नावाचे यंत्र वापरायचे.
हे तंत्रज्ञान त्यांनी परक्यांकडून शिकून घेतले होतं.
पण मित्रांनो, या सगळ्या लढाईमध्ये राजाने रयतेला म्हणजे शेतकऱ्यांना कधीच विसरले नाही.
कसं काय?
महाराज सांगायचे, शत्रूचे सैन्य आले तरी रयतेच्या भाजीच्या देठाला हात लावू नका.
आणि दुष्काळ पडला तर?
तिथेच तो अष्टावधानी राजा दिसतो. महाराजांनी दुष्काळ पाडला.
किंवा संकट आलं तर शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी रिझर्व्ह फंड तयार केला होता.
रिझर्व्ह फंड आणि किती होता तो?
त्या काळी तब्बल एक लाख पंचवीस हजार होन.
जेव्हा संकट येईल तेव्हा रयतेला उपाशी राहू द्यायचं नाही.
त्या बी बियाणं आणि बैलजोड्या घ्यायला पैसे द्यायचे.
आणि जर पैसे नसले तर
तर धान्य द्यायचे आणि ज्यांना शक्य आहे त्यांना बिनव्याजी कर्ज द्यायचे.
असा होता आपला जाणता राजा.
बापरे, युद्ध, आरमार, शेती, गुप्तहेर, महाराजांचं लक्ष किती ठिकाणी होतं.
आणि वेळेची किंमत तर विचारूच नका.
एकदा नेतोजी पालकर वेळेवर पोचले नाही तेव्हा महाराजांनी खडसावलंच होतं, समायास कैसा पावला नाही.
हो, आणि ॲबेकेरे नावाचा फ्रेंच माणूस सांगतो की महाराजांचं स्वप्न खूप मोठं होतं.
काय स्वप्न होतं?
काय?
सिंधू नदीपासून बंगालच्या उपसागरापर्यंत राज्य स्वराज्यात आणायचं. महाराजांकडे बघून परकीय लोक म्हणायचे, हा राजा अविश्रांत आहे,
म्हणजे कधीही न थकणारा.
म्हणूनच वयाच्या अवघ्या पन्नास वयात त्यांनी शून्यातून स्वराज्य निर्माण केलं.
मित्रांनो, आज आपण शिवरायांचे कितीतरी रूप पाहिले.
ते
ते उत्तम व्यवस्थापक होते.
ते विज्ञानाचा वापर करणारे इंजिनियर होते. ते रयतेचे जाणते राजे होते.
ते शिस्तप्रिय सेनापती होते.
आणि ते स्वतः आघाडीवर राहून लढणारे नेते होते.
म्हणूनच त्यांना अष्टावधानी म्हणतात. निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
परोपकाराची राशी उदंड घडती जयासी, तयाचे गुण महत्वासी तुलना कैची. यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वर्धवंत नेतिवंत पुण्यवंत जाणता राजा.
समर्थ रामदासांनी किती सुंदर वर्णन केले आहे वरच्या पंक्तीमध्ये.
महाराज होतेच असे, त्यांचं प्रत्येक पाऊल नियोजनाने पडायचं.
शिवजयंती साजरा करताना नुसता डीजे लावून नाचणं महत्वाचं नाही.
तर त्यांचे हे गुण आपण घेतले पाहिजे.
अभ्यास करूया नियोजन,
अभ्यास करूया, नियोजन, कामात आणूया शिस्त, मदत करूया गरजूंची, तरच हो आपण शिवरायांचे खरे भक्त.
नियोजन, कामात आणूया शिस्त, मदत करूया गरजूंची, तरच होऊ आपण शिवरायांचे खरे भक्त.
चला तर मग आपण शिवरायांचे विचार अंगी बाळगूया. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंत, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज,
प्रौढ पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर,
राजा
योगीराज, श्रीमंत
योगीराज, श्रीमंत
श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
श्रीमंत श्री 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 छत्रपती जय जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी, धन्यवाद.
जय शिवाजी, विजय असो, जय शिवाजी. धन्यवाद.
बालमित्रांनो, आत्ताच आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगण, तालुका अहिल्यानगर इथल्या विद्यार्थ्यांनी सादर केलेली बालनाटिका अष्टावधानी शिवराय ऐकलीत. ही बालनाटिका आपल्याला कशी वाटली जरूर कळवा. कार्यक्रम बालमेळा, आकाशवाणी अहिल्यानगर केंद्र, सावेडी, अहिल्यानगर, पिनकोड चार एक चार शून्य शून्य तीन. याबरोबरच आजच्या या कार्यक्रमातून निरोप घेऊया. नमस्कार.